कन्नड तालुक्यातील विटखेडा या गावातील हिंदू मुस्लिम गावकऱ्यांनी आजकालच्या राजकीय लोकांना एक प्रकारे संदेशच दिलाय. विटखेडा गावच्या सरपंच संगीता लक्ष्मण सवाई आणि लक्ष्मण सवाई दाम्पत्याने गावात हिंदू मुस्लिम जातीय सलोखा राहावा, सर्वांनी एकत्र गुण्यागोविंदाने नांदावे यासाठी एक उपक्रम राबवला आहे. काय आहे हा उपक्रम बघूयात.
मुस्लिम समाजाचा पवित्र महिना रमजानच्या औचित्य साधून इफ्तार पार्टीचं आयोजन केले. त्यामध्ये गावातील सर्व हिंदू मुस्लिम तरुणांना प्रथम एकत्र आणून या पाठीमागचा उद्देश समजावून सांगितला. सर्वांना सरपंचांनी दिलेल्या या आव्हानाला अतिशय चांगला प्रतिसाद देत इफ्तार पार्टीसाठी होकार दिला. सायंकाळी रोजा सोडण्याच्या वेळेला सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्र ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात बसले. हिंदू मुस्लिम एकमेकांसमोर एकमेकांना घास भरवताना आणि उपवास सोडविताना बऱ्याच जणांना आनंद अश्रू आले. रोजा सोडल्यानंतर आलेल्या सर्व मुस्लिम लहान थोर बांधवांना शिरखुर्मा पिण्यासाठीचे ग्लास सेट बक्षीस देण्यात आले. या बक्षिसाच्या वेळेला त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद जणू त्यांना सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाल्याची अनुभूती दर्शवत होता. या अगोदरही विटखेडा गावात सरपंच यांनी हिंदू मुस्लिम महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तेव्हापासून गावात जातीय सलोखा अतिशय चांगला आहे. सध्याचे महाराष्ट्रातील जातीय वातावरण बघता, राजकीय कुरघोड्या बघताना असे वाटते की या सर्वांनी एकदा विटखेडा गावाला भेट देऊन येथील गावकऱ्यांचा काहीतरी आदर्श घेऊन जावा. एक महिला सरपंच जर पतीची आणि आपल्या गावची साथ मिळाली तर काय करू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे विटखेडा गाव होय. या प्रसंगी गावातील पोलीस पाटील जालिंदर जिते, कैलास पुढारी, भाऊसाहेब कुकलारे, देवीदास पांडव, इलियास सय्यद, असलम सय्यद, गोरख सवाई, ज्ञानेश्वर गोरे, जावेद ताहेर सय्यद, गोरख कुकलारे, राऊफ सय्यद, जाहेद सय्यद, हनीफ भाई आदी उपस्थित होते. यावेळी शेवटी प्राध्यापक जाफर सय्यद यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. Rajendra Nevge, M C N news, Kannad.